नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतन देयकाबाबत आताची मोठी अपडेट, मिळणार हा मोठा लाभ, जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या सहकारी मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शाळांचे वेतन देयके ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत शालेय शिक्षण विभागाच्या निर्देशानुसार जानेवारी पेड इन फेब्रुवारी महिन्याचे वेतन देयके सादर करण्याबाबत वेळापत्रक सादर करण्यात आलेलं आहे. सदरच्या वेळापत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहे की DDO 01 यांनी DDO 02 कडे देयके फॉरवर्ड करण्याचा नियोजित कालावधी हा दिनांक 16/1/2025 असा असणार आहे. तर हायस्कूल मुख्याध्यापक, गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रति स्वाक्षरीस्तव पंचायत समिती संलग्न यांनी सादर करण्याचा अंतिम कालावधी हा दिनांक 17 जानेवारी 2025 असणार आहे. तर DDO 2 ने शालार्थ प्रणालीमधून देयके DDO 3 कडे फॉरवर्ड करण्याचा अंतिम दिनांक हा 21 जानेवारी 2025 इतका असणार असून हायस्कूल मुख्याध्यापक, गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा शाखा शिक्षण विभाग प्राथमिक येथे सादर करण्याचा अंतिम दिनांक हा दिनांक 22 जानेवारी 2025 इतका असणार आहे. सदरचे वेतन देयके सादर करताना ज्यांना पॅन नंबर प्राप्त झालेले आहेत अशांचे माहे जानेवारी 2025च्या वेतनातून NPS रक्कम कपात करण्यात यावी. तर जे कर्मचारी चालू महिन्यात सेवानिवृत्त होत आहेत अशा कर्मचाऱ्यांचे NPS वर्गणी व शासन हिस्सा कपात करण्यात येऊ नयेत असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच सन 2024-25 करता लागणारा एकूण आयकर रकमेपैकी कमीत कमी 50% रक्कम ही माहे जानेवारी 2025च्या वेतनामध्ये शालार्थ प्रणालीमधून आयकरचे टॅबमध्ये करण्यात यावेत असे नमूद करण्यात आलेले आहेत. आणि एकदा आपण वेळापत्रक दाखवत आहोत. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.